Mumbai मधील पश्चिम रेल्वे मार्गावर रात्रीचा विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि पश्चिम रेल्वे मार्गावरील लोकलच्या वेळापत्रकामध्ये यामुळे बदल सुद्धा करण्यात आला आहे. ग्रँट रोड स्थानकाजवळ गर्डर उभारणीचं काम सुरू आहे आणि त्यामुळे चर्चगेट ते Mumbai सेंट्रल स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावरील लोकल धीम्या मार्गावरून वळवण्यात येणार आहेत. हा पर्याय आहे आणि चर्चगेट लोकलचा प्रवास वांद्रे आणि दादर स्थानकांपर्यंतच असणार आहे. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी शिल्पा आपल्यासोबत आहेत. शिल्पा, गर्डर उभारणीचं काम असल्याचं समजतंय, कसा वेळापत्रकामध्ये बदल करण्यात येणार आहे, कारण की रात्रीचा विशेष ब्लॉक घेण्यात येतोय पश्चिम रेल्वेवर?
शनिवारी रात्री दहा वाजल्यापासून हा ब्लॉक घेण्यात आला होता. रविवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत म्हणजे आज सकाळी अकरा वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. हा नाईट ब्लॉक तेरा तासांचा घेण्यात आला होता. ग्रँड सेंट्रल ते Mumbai सेंट्रल पर्यंत हा ब्लॉक होता. विशेष म्हणजे पनवेलवरून वडाळ्यापर्यंत आणि वडाळा ते गोरेगाव अशा ह्या ट्रेन सुरू आहेत. त्यामुळे रविवारी जरी सुट्टी असली तर अनेक नागरिक हे घराबाहेर पडत असतात. प्रवास करताना सीएसटी असेल किंवा इतर ज्या रेल्वे स्थानकांपर्यंत पोहोचायचं होतं त्या स्थानकांपर्यंत प्रवाशांना पोहोचता आलं नाही. त्यामुळे वडाळ्यापासून पर्यायी मार्गाचा प्रवाशांना अवलंब करावा लागला, पर्यायी मार्गाचा वापर करावा लागलेला आहे. अकरा वाजेपर्यंत हा ब्लॉक असाच राहणार आहे. मात्र गर्डर बसवण्यामध्ये जर यश आलं तर हा ब्लॉक अकरा वाजेपर्यंत राहील आणि जर गर्डर बसविण्यामध्ये काही अडचणी आल्या तर हा ब्लॉक वाढण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आज जरी रविवार असला तर अनेक नागरिक हे घराबाहेर पडलेले आहेत, रेल्वेने प्रवास करत आहेत. मात्र रेल्वेचा हा खोळंबा अनेक वेळा नागरिकांना असाच पाहायला मिळत आहे. अनेक वेळा जे नागरिक आहेत, प्रवासी आहेत ते देखील संताप व्यक्त करतात. मात्र गर्डर बसविण्यात जर यश आलं तर अकरा वाजेपर्यंत हा ब्लॉक राहणार आहे आणि जर यश आलं नाही तर हा ब्लॉक असाच वाढण्याची शक्यता आहे.
हो निश्चित. शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.